नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज हा व्हिडिओ बनवलेला आहे नवरात्री विशेष आशियाना पॅराडाईजसाठी कोल्हापुरी झणझणीत मिसळ. ही मिसळ बनवलेली आहे सोसायटीतील सर्व लोकांसाठी. इथे सर्व मिळून ऐंशी लोक आहेत आणि ही मिसळ ऐंशी लोकांसाठी बनवलेली आहे. इथे अगोदर आम्ही मिसळचं सर्व साहित्य आणलेलं आहे. इथे आम्ही साहित्यामध्ये कांदे, बटाटे, अद्रक, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर तसेच खडे मसाले हे सर्व काही आम्ही आणलेलं आहे. तसेच आम्ही इथे मटकी, हिरवे वाटाणे आणि बटाटेसुद्धा घेतलेले आहेत. तर इथे आम्ही मटकी ही रात्री भिजत ठेवलेली आहे आणि अगदी थोडेसेच मोड आणलेले आहेत. आणि इथे आमचा आशियानाचा ग्रुप सर्व आलेला आहे वरती टेरेसवरती मिसळ बनवण्यासाठी आणि ही मटकी भिजवलेली आहे. इथे सर्व आमच्या ग्रुपने सर्व काही मदत केलेली आहे. सर्व भाज्या साफ करणे वगैरे सर्व काही त्यांनी केलेलं आहे. नंतर आम्ही इथे गॅसची शेगडी पेटवलेली आहे आणि त्याच्यावरती अगोदर कांदा भाजून घेतला. म्हणजे आम्ही अगोदर वाटणाची तयारी करणार आहोत. त्यासाठी इथे आम्ही एक किलो जवळजवळ होतील एवढे कांदे घेतलेले आहेत आणि हे असे लांब चिरून इथे अगोदर कांदा भाजून घेतलेला आहे. नंतर इकडे कांदा भाजेपर्यंत इकडे सर्व तयारी चालूच होती. इथे कांदा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये नंतर टोमॅटो भाजायला घेतला आणि इथे टोमॅटोसुद्धा हा एक किलो टोमॅटो आहे. इथे टोमॅटोची ही ग्रेव्ही बनवायची आहे, त्यामुळे कांदा टोमॅटो इथे भाजून घेतला. त्यानंतर इथे हे मसाले आहेत. इथे खोबरं घेतलेलं आहे, खोबरंसुद्धा भाजून घेतलं. इथे सफेद तीळ घेतलेले आहेत, ते सुद्धा भाजून घेतले. नंतर धने, जिरे आणि खडे मसाले आहेत ते सुद्धा इथे भाजून घेतलेले आहेत थोडे. इथे आम्ही सर्व भाजून झाल्यानंतर बटाटे बॉईल करून घेतले आणि तसेच मटकीसुद्धा एक शिटी देऊन बॉईल करून घेतली थोडीशी. आता इथे आम्ही मिसळ बनवायला घेतलेली आहे. मिसळ बनवण्यासाठी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ दीड किलो होईल एवढं तेल घातलेलं आहे, कारण मिसळला जेवढं तेल जास्त घालेल तेवढे कशी तरी छान येते. त्यानंतर इथे तेल काढल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत पहिले, नंतर खडा मसाला टाकलेला आहे. हे थोडंसं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घेतलेला आहे. परत इथे आम्ही अर्धा ते पाऊण किलो कांदा घेतलेला आहे आणि हा बारीक चिरून घेतलेला आहे. हा सर्व कांदा आता ह्या तेलामध्ये टाकलेला आहे आणि अगोदर कांदा आम्ही परतून घेणार आहोत, थोडासा लालसर होईपर्यंत परतणार आहोत. इथे गॅसची फ्लेम एकदम फुलच केलेली आहे, कारण भरपूर मिसळ बनवायची आहे, त्यामुळे एकदम मोठ्या गॅसवरतीच ही मिसळ बनवलेली आहे. इथे कांदा भाजून झाल्यानंतर लगेच टोमॅटो पण भाजून घेतला. त्यानंतर इथे अद्रक लसूणची पेस्ट घातली. इथे अद्रक लसूणची पेस्ट वेगळीच केलेली आहे. त्यानंतर इथे कांदा आणि टोमॅटोची पेस्ट केलेली आहे. हे अगोदर तेलामध्ये परतून घेतलेलं होतं, ही सुद्धा वेगळी केलेली आहे कांदा टोमॅटोची पेस्ट. त्यानंतर इथे कांदा टोमॅटोची पेस्ट घातली, ही थोडीशी परतून घेतली. त्यानंतर इथे हे गरम मसाला, खडे मसाले, तीळ, खोबरं ह्याची पेस्ट आहे, ही पेस्ट घातली. इथे आता ह्या तिन्ही पेस्ट घालून झालेल्या आहेत. आता ह्या तिन्ही पेस्ट एकदम तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहेत. आता इथे हे वाटण पूर्ण तेलामध्ये भाजून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आम्ही मसाले घालणार आहोत.
इथे मसाल्यामध्ये मिरची पावडर घातलेली आहे. इथे दोन मोठे चमचे मिरची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर इथे हळद टाकलेली आहे. इथे एक चमचा होईल एवढी हळद टाकलेली आहे. त्यानंतर इथे गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसालासुद्धा एक चमचा होईल एवढा टाकलेला आहे, कारण अगोदरसुद्धा खडे मसाले वाटणामध्ये भाजून घेतले होते आणि ते वाटून मसाल्यामध्ये घातलेले आहेत, त्यामुळे ते एकच चमचा गरम मसाला टाकलेला आहे. एक चमचा धना जिरा पावडर टाकलेली आहे. आता इथे हे सर्व मसाले टाकून झालेले आहेत. इथे ह्या मिसळला सर्व मसाले टाकून झालेले आहेत. आता हे मसाले थोडा वेळ आम्ही तेलामध्ये परतून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत अगदी परतून घेणार आहोत. इथे आता छान असं हे तेल सुटलेलं आहे. इथे ह्या वाटणामध्ये आता आम्ही पाणी घालणार आहोत. इथे पाणी गरम करून ठेवलेलं आहे. पूर्ण पाणी ह्याच्यामध्ये आता घातलेलं आहे आणि जेवढं हवं आहे तेवढं पाणी आता आम्ही ह्याच्यामध्ये घालून एक उकळी आणून घेणार आहोत. इथे ह्या मिसळमध्ये सर्व पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. जेवढं हवं आहे तेवढं ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता ह्या मिसळला छान अशी उकळी काढून घेणार आहोत, कारण मटकी अगोदर आम्ही उकडून घेतलेली आहे एक शिट्टी देऊन, तसेच बटाटे वटाणे सर्व काही उकडून घेतलेलं आहे. त्यामुळे ह्या मिसळला आता इथे छान अशी उकळी काढून घेणार आहोत. उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये उकडून ठेवलेले बटाटे आणि वाटाणे घातलेले आहेत. याला एक एक शिट्टी करून घेतलेले आहे, जास्तसुद्धा उकडलेले नाहीत. त्यानंतर इथे मटकी घेतलेली आहे, हिलासुद्धा एकच शिट्टी दिलेली आहे, जास्तसुद्धा उकडायची नाही, अगदी एका शिट्टीमध्ये ही मटकी शिजवलेली आहे. आता इथे सर्व घातल्यानंतर हे छान असा टोप भरून गेलेला आहे, अगदी बरोबर प्रमाण झालेलं आहे. आता इथे जास्त शिजवायची गरज नाही आहे, अगदी एक ते दोन उकळी येईपर्यंत ही मिसळ शिजवणार आहोत, कारण अगोदर ऑलरेडी सर्व भाज्या इथे शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे इथे जास्तसुद्धा मिसळ शिजवण्याची गरज नाही आहे. तुम्हाला मिसळ जर पटकन बनवायची असेल तर अगोदर भाज्या तुम्ही उकडून घ्या आणि मगच मिसळ बनवा, मग पटकन अगदी दहा मिनिटात ही मिसळ बनवून तयार होते. इथे छान अशी ही मिसळ बनवून तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घातलेली आहे आणि छान अशी याला तरीसुद्धा आलेली आहे. इथं मिसळ बनवून झाल्यानंतर आमच्या आशियानाच्या ग्रुपने परत कांदे आणि निंबू खाण्यासाठी कापायला चालू केलेलं आहे. इथे आम्ही सर्व कांदे निंबू कापून ठेवणार आहोत. अशा प्रकारे ही कोल्हापुरी झणझणीत मिसळ आमच्या पूर्ण आशियानाच्या ग्रुपच्या मदतीने बनवून तयार झालेली आहे आणि ही ऐंशी लोकांना खाण्यासाठी बरोबर अगदी झालेली आहे. ह्या मिसळमध्ये जे मसाले घातलेले आहेत ते सुद्धा अगदी परफेक्ट झालेले आहेत, वरून काहीसुद्धा घालायची गरज लागली नाही. आणि इथे आता छान अशी ही मिसळ बनवून तयार झालेली आहे. मिसळवरती दही घेतलेलं आहे आणि इथे सर्व आमचा आशियानाचा ग्रुप आता मिसळचा आस्वाद घेत आहे. इथे आम्ही अगोदर सर्व पुरुषांना मिसळ वाढून घेतलेली आहे आणि लहान मुलांना सुद्धा हे छान असा मिसळचा आस्वाद घेत आहेत. इथे ही आम्ही बनवलेली मिसळ सर्वांना खूपच आवडली.
नवरात्री विशेष कोल्हापुरी झणझणीत मिसळ बनवलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? चला तर मग ह्या व्हिडिओला पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.